मुंबईच्या पश्चिम रेल्वे मार्गावरील मालाड रेल्वे स्थानकात शनिवारी संध्याकाळी आलोक सिंह या महाविद्यालयीन प्राध्यापकाची हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. लोकलमधून उतरताना झालेल्या एका क्षुल्लक वादाचं रूपांतर भीषण हत्येत झालंय. या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी आरोपी ओंकार शिंदे याला ताब्यात घेतलं असून कसून चौकशी सुरू केली आहे. या दरम्यान या हत्या प्रकरणाला कलाटणी देऊ शकणारी एक नवीनच माहिती समोर आली आहे.
मालाड रेल्वे स्टेशनवर चाकू हल्ल्यात मयत झालेले आलोक सिंह याचे वडील संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या सुरक्षेमध्ये कमांडो म्हणून तैनात होते. त्यांनी अनेक वर्ष राजनाथ सिंह यांचे सुरक्षा रक्षक म्हणून काम केलेलं आहे. आलोक सिंह आणि ओमकार शिंदे हे दोघेही मालाड परिसरातच वास्तव्याला होते. त्यामुळे आरोपी ओमकार शिंदे आणि आलोक सिंह यांच्या जुना वाद होता का, याच रागातून त्याने आलोक सिंह यांना पोटात चाकू खुपसून मारलं का, या पैलूचाही बोरिवली जी आर पी पोलीस अधिक तपास करत आहेत. या चौकशीतून आता काय निष्पन्न होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.
त्यांचं भांडण झालं होतं गाडीतून उतरण्याच्या वादात. मालाडमध्ये उतरायचं होतं दोघांना आणि त्यामधून त्यांचं भांडण झालं. त्या भांडणाच्या त्याच्यामध्ये त्यातील संशयित आरोपिताने जे बळीत आहेत आलोक कुमार सिंग यांच्या पोटामध्ये तीक्ष्ण हत्यारानं वार केला होता. त्याला मेडिकल हेल्प आमच्या जी आर पीने दिली. त्याला शताब्दी हॉस्पिटलमध्ये नेला असता शताब्दी हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यापूर्वी मयत घोषित केलं. त्या अनुषंगानं बोरिवली रेल्वे पोलीस स्टेशनला एक्क्याऐंशी ऑब्लिक सव्वीस कलम एकशे तीन हा हत्येसारखा गंभीर गुन्हा नोंद करण्यात आला.
प्राध्यापक आलोक सिंग हे विलेपार्लेतल्या नरसी मोरजी कॉलेज ऑफ कॉमर्स या विषयाचे प्राध्यापक होते. दोन हजार चोवीस पासून नरसी मोरजी कॉलेजमध्ये ते कार्यरत होते. आलोक सिंग खूप शांत, दयाळू होते. आलोक सिंग कधीच कुणाचा युक्तिवाद किंवा भांडणात पडत नसत असं त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलं. प्राथमिक माहितीनुसार मालाड रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर शनिवारी प्रवाशांची मोठी वर्दळ होती. यावेळी आलोक सिंह नावाचे प्राध्यापक लोकलमधून उतरत असताना गर्दीमुळे त्यांचा दुसऱ्या एका प्रवाशाला धक्का लागला. यावरून दोघांमध्ये शाब्दिक चकमक सुरू झाली. मात्र रागाच्या भरात असलेल्या आरोपी ओमकार शिंदेने आलोक सिंह यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. आरोपीने सिंह यांच्या पोटात शस्त्र खुपसल्याने ते रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. त्यांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र तोपर्यंत दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला.
कार्रवाई किस प्रकार?
पुलिस वाले अभी अपना मलाड स्टेशन पे जहाँ पे भी अपराध हुआ है वहाँ पे अपना काम कर रही है, इन्वेस्टिगेशन कर रही है। और यहाँ पे जहाँ पे बोरीवली जहाँ पे हम आए हैं वहाँ पे भी उनका काम चल रहा है, उनका प्रोसेस जारी है। बस हमें ये है कि आरोपी मिलना चाहिए और उस बंदे को न्याय मिलना चाहिए।
हमारी मांग यही है कि मुलजिम मिलना चाहिए, उसके बाद ही हम लोग कुछ काम करेंगे. पहला मुलजिम मिलना चाहिए हमको कि किसके द्वारा ये जो है इतना बड़ा षड्यंत्र रचा गया कि वो रेलवे ट्रैक रेलवे में आ रहा है मेरा लड़का, उसको जो है लोग चाकू मार दे रहे हैं. ये तो पुलिस पुलिस का जिम्मेदारी है, क्या कर किस तरीके से करेंगे. हम लोग तो कुछ कर नहीं सकते. हम तो उनके जो बोल रहे हैं आश्वासन पे हैं, पुलिस भी सहयोग कर रही है.
हल्ला केल्यानंतर आरोपी ओंकार शिंदे गर्दीचा फायदा घेत घटनास्थळावरून फरार झाला होता. या घटनेमुळे संपूर्ण रेल्वे परिसरात खळबळ उडाली आणि प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. रेल्वे पोलिसांनी तातडीने तपासचक्र फिरवली. स्थानकावरील सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर पोलिसांना आरोपीची ओळख पटली. तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी आरोपीचा मागोवा घेत त्याला ताब्यात घेतलं. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीतून हे प्रकरण आणखी धक्कादायक वळण घेऊ शकतं. आरोपीने केलेलं हे कृत्य प्रासंगिक रागातून होतं की त्याला पूर्वीच्या वादाची पार्श्वभूमी होती हे पोलीस तपासात कळेलच, पण एकूणच घडलेल्या या प्रकरणानं लोकल प्रवाशांना हादरवून सोडलंय.